आपण प्रभूच्या वचन मनन करण्याच्या अगोदर प्रार्थना करू आणि सुरुवात करू स्वर्गातील बापा तुझ्या नावाला धन्यवाद प्रभु राजा प्रभू तुझे प्रकटीकरणाचं वचन प्रभू आजपासून चार दिवस आम्ही मनन करणार आहे राजा आणि तुझ्या वचनाचा आशीर्वाद आम्हाला दे प्रभू तुझे वचन समजून घेण्यासाठी प्रभू माझ्या अंतकरण उघड इथं असलेल्या लहान लेकरेपासून मोठे लोक पर्यंत आम्हा सर्वांच्या अंत करण तू उघड प्रभू राजा प्रभू आम्हाला अजून तुझ्या वचनाच्या द्वारे पवित्र कर आणि तुझ्या राजेसाठी आम्हाला तयारी, तयारी कर, कर प्रभू राजा फक्त तुझ्याच नावाची महिमा हो आम्हाला हो, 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 लीन करून तुझ्या हाती देत आहे तुझ्या वचनाचा आशीर्वाद आम्हाला दे प्रभू नावाने प्रार्थना करी तो स्वर्गातील बापा आम्ही चार दिवस आपण पूर्ण प्रकटीकरणाचा वचन मनन करणार आहे आणि जे चार्ट आपण पाहत आहात ते चार्ट पण तुम्हाला मिळेल म्हणून माझ्या विनंती जर तुम्ही तुमच्या बायबल वगैरे आणलेलं आहे तर ते तुम्ही क्लोज करून ठेवा आणि अजून तुम्हाला पाहिजे असलं तर फक्त वचन लिहून घ्या पण तुमच्या सगळ्यांचे लक्ष माझ्याकडे असू द्या आणि इथं चार्ट असतं ते चार्टकडं तुमचे लक्ष असू दे बरं काय हाय लो ओके आजपासून पास। चार दिवस आपण ह्या प्रकृतीकरणाच्या विषयी मनन करणार आहे आणि तेवढेच नाही तुम्ही मला उत्तर पण द्यायला पाहिजे उत्तर पण सांगायला पाहिजे सांगणार काय ओके ज्याने मागे बसलेलं आहे तुम्हाला आवाज येत आहे काय ओके थँक्यू ओके आता इथ इथं आहे इथं वरती काय लिहिलेलं आहे तुम्ही मोठ्याने वाचा बघो मागे लिहि मागे बसले लोक पण सात वर्ष क्रिस्त विरोधीचा काल ओके लक्ष द्या इथे लिहिलेलं आहे सात वर्ष क्रिस्त विरोधीचा काल क्रिस्त विरोधी म्हणजे कोण इथं लिहिलेलं आहे सात वर्ष क्रिस्त विरोधीचा काल म्हणून बर ख्रिस्तविरोधी म्हणजे कोण लक्ष द्या आता बघा येसू येणार आहे बरं काय आता येसू येणार आहे कशासाठी येणार आहे तुम्हाला मला स्वर्गाला घेऊन जाण्यासाठी येणार आहे लक्ष द्या आता येणार येसूच्या येण्याच्या दिवसामध्ये तुम्ही आणि मी येसू बरोबर स्वर्गाला गेल्यानंतर एक माणूस हीच पृथ्वीवर सात वर्ष वैटाने राज्य करणार आहे कधी आता येणार येसूच्या येण्याच्या दिवसामध्ये तुम्ही आणि मी येसू बरोबर स्वर्गाला गेले नंतर एक माणूस हीच पृथ्वीवर सात वर्ष वाईटाने राज्य करणार रा आहे त्या एक माणसाचे विषयी बायबलमध्ये लिहिलेला आहे क्रिस्त विरोधी मला सांगा ते क्रिस्त विरोधी पृथ्वीवर किती वर्ष राज्य करणार रा आहे सात वर्ष कधी तुम्ही आणि मी येऊ बरोबर स्वर्गाला नंतर म्हणून लिहिलेलं आहे या कोपरात लिहिलेलं आहे मंडली वर्गतल्यानंतर या गोपरात लिहिलेलं आहे मंडळी म्हणजे कोण सांगा मंडली म्हणजे कोण आपण आपण आता येणार येसूची येण्याच्या दिवसामध्ये येसू बरोबर स्वर्गाला गेल्यानंतर ख्रिस्तवरोधीचा काल ही पृथ्वीवर सुरू होणार किती वर्ष क्रिस्तवरोधच्या काल पृथ्वीवर होणार आहे सात वर्ष बर आता मी तुम्हाला इनडायरेक्ट विचारतो मला सांगा क्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर पृथ्वीवर सात वर्ष होत असताना तुम्ही कुठं असणार कुठं असणार अरे वा किती चांगलं तुम्ही समजून घेतलेलं आहे ओके लक्ष द्या क्रिस्त विरोधीचा काल पृथ्वीवर संपवणार कधी ऐका आता येणारा येसू बरोबर आपण स्वर्गाला जाणार आणि आपण स्वर्गामध्ये असताना पृथ्वीवर क्रिस्त विरोधीचा काल सात वर्ष होणार सात वर्ष क्रिस्त काल पृथ्वीवर संपुताना जे तुम्ही आणि मी येसू स्वर्गामध्ये आहे ते आपण परत स्वर्गातून ही पृथ्वीवर उतरणार आहे कशासाठी उतरणार आहे येसू बरोबर एक हजार वर्ष हीच पृथ्वीवर राज्य करण्यासाठी हलेलो या द्या एक हजार वर्ष येसू बरोबर ही पृथ्वीवर राज्य करण्यासाठी आपण उतरणार कधी क्रिस्त गुरुचा काल संपवताना आणि एक हजार वर्ष येसूच्या राज्य पृथ्वीवर होणार त्याच्या अगोदर क्रिस्तविरोधच्या काल पृथ्वीवर संपवणार समजेल काय बरं आता अत्व, अत्व, आता माझ्या एक लक्ष द्या क्रिस्तविरोधच्या काल पृथ्वीवर सुरू होणार कधी आणि संपवणार कधी सुरू होणार कधी मंडली येसू बरोबर स्वर्गाला केल्यानंतर क्रिस्तवृद्धच्या काल पृथ्वीवर सुरू होणार संपवणार कधी येसूच्या एक हजार वर्ष राज्य ही पृथ्वीवर होणाऱ्या अगोदर क्रिस्तवृजच्या काल पृथ्वीवर काय होणार संपणार ओके बर आता माझ्याकडे लक्ष द्या क्रिस्तविरोधच्या कालाच्या अगोदर पण येसू स्वर्गातून उतरणार क्रिस्तविरोधच्या कालाच्या नंतर पण येसू स्वर्गातून उतरणार दोन आगमन येसूच्या आपण पाहत आहे लक्ष द्या क्रिस्तविरोधच्या कालाच्या अगोदर पण येसू स्वर्गातून उतरणार क्रिस्तविरोधच्या कालाच्या नंतर पण येसू स्वर्गातून उतरणार या येशूच्या दोन आगमनाचा फरक काय आहे आता मी तुम्हाला सांगतो लक्ष द्या क्रिस्तवृद्याच्या कालाच्या अगोदर येसू स्वर्गातून उतरणार कशासाठी तुम्हाला मला पृथ्वीपासून स्वर्गाला घेऊन जाण्यासाठी पण क्रिस्त उरवच्या कालाच्या नंतर येसू स्वर्गातून उतरणार कशाला परत स्वर्गातून येसू तुम्हाला मला पृथ्वीवर आणून सोडण्यासाठी उतरणार क्रिस्त उर्वच्या कालाच्या अगोदर पृथ्वीपासून स्वर्गाला घेऊन जाणार आपल्याला पण क्रिस्तवृजच्या कालाच्या नंतर तुम्हाला मला येशू स्वर्गातून पृथ्वीला आणून सोडणार समजलं काय बरं अजून मी तुम्हाला सांगतो लक्ष द्या क्रिस्तवृद्धच्या कालाच्या अगोदरच्या येशूचे आगमन आहे गुप्त आगमन पण क्रिस्तवृहाच्या कालाच्या नंतरचे येशूचं आगमन आहे दुसरं आगमन लक्ष द्यायला पाहिजे हे इथं आहे गुप्त आगमन इथं आहे दुसरं आगमन कस काय लक्ष द्या आता येसू येणार कधी येणार आपल्याला माहित नाही समजेल ना म्हणून आता येसू स्वर्गातून उतरणार तुम्हाला मला स्वर्गाला घेऊन देण्यासाठी कधी येणार आपल्याला माहित नाही म्हणून इथं आहे गुप्त आगमन पण इथं आहे दुसरं आगमन हे कसाला दुसरं आगमन ऐका इथं क्रिस्तवृत्त काल संपूताना येसू स्वर्गातून उतरणार पृथ्वीवर त्यावेळी येसु पृथ्वीवर किती वर्ष राहणार किती वर्ष राहणार वर्ष राहणार ऐका येसू पृथ्वीवर राहणारा दुसरा आगमन इथं आहे पृथ्वीवर राहणार एक हजार वर्ष राहणार आता मला सांगा येसू पृथ्वीवर राहणारा दुसरं आगमन इत असलं तर ह्याच्या अगोदर येसू पृथ्वीवर राहिला होता पहिला आगमन कधी झालं होत ज्यावेळी तारणार म्हणून जन्मला त्यावेळी येसू पृथ्वीवर किती वर्ष राहिला होता साडे तेहतीस वर्ष समजेल काय तेच पहिला आगमन येसूला पृथ्वीवर त्याच्यानंतर येशू येसू पृथ्वीवर राहणारा दुसरं आगमन इथं आहे इथं नाही कसाला इथे येसू येताना पृथ्वीवर येऊन राहणार नाही मध्य आकाशापर्यंत ते येणार तेथून येसु काय करणार त्यांच्या देवदूत लोकांना पृथ्वीच्या चारी कोपरात पाठवणार आणि देवदूत लोक देवापासून निवडलेल्या आपल्या रूपांतर झाल्यानंतर देवदूत लोक तुम्हाला मला येसू ये ये पर्यंत मध्य आकाश पर्यंत घेऊन जाणार आणि त्याच्यानंतर तुम्ही आणि मी येशू बरोबर मेघावर बसून स्वर्गाला जाणार समजेल काय इथं येशू येताना पृथ्वीवर येऊन राहणार नाही मध्य आकाश पर्यंत येऊन तिकडून तिकडे जाणार पण इथं येशू येताना मध्य आकाशापर्यंत येऊन तिकडून तिकडे जाणार नाही ही पृथ्वीवरच येऊन राहणार आहे एक हजार वर्ष समजलं काय म्हणून ही पृथ्वीवर येसूचा दुसरं आगमन इत आहे हे दुसरं आगमन नाही गुप्त आगमन समजलं काय गुप्त आगमन आणि दुसरं आगमन बर असून मी तुम्हाला सांगतो माझ्याकडे लक्ष द्या क्रिस्त विरोधी कालाच्या क्रिस्त विरोधीच्या कालाच्या अगोदर येसू स्वर्गातून उतरणार त्यावेळी येसू बरोबर येणार कोण त्यावेळी येसू बरोबर येणार कोण देवदूत लोक येणार त्यावेळी येसू बरोबर येणार कोण देवदूत लोक येणार पण ख्रिस्तवरोच्या का कास्त कालाच्या नंतर येशू स्वर्गातून उतरणार त्यावेळी येसू बरोबर येणार कोण आपण येणार कोण येणार आता बघा क्रिस्त कालाचा कालाच्या अगोदर येसू स्वर्गातून उतरणार त्यावेळी येसू मेघावर बसून उतरणार నంతర స్వర్గ గోడ పొడ్యా పఢరా గోడ స్వర్గం పూర్తి వర ఉన్నారు సరే టూ యాజెల కా క్రిస్త విరోధ అగోదరేసూ చే క్రిస్ కాసూ చృథ్వరి కాస్త పృథ్వరి కాసూ ఏ గుప్తా అత క तुम्हाला मला स्वर्गाला घेऊन जाण्यासाठी आत्ता येसू येताना जे लोक आता येणार येसू बरोबर स्वर्गाला जाणार नाही हे पृथ्वीवर राहणार त्या लोकावर येसू स्वतः एकवीस पिढा पाठवणार आहे किती पिढा पाठवणार एकवीस कुणावर <imitation> जे लोक आता येणार यश बरोबर स्वर्गाला जाणार नाही पृथ्वीवर राहणार त्या लोकावर बर त्या एकवीस पिढ्या त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर एक प्रामुख्य कार्य मी तुम्हाला सांगतो लक्ष द्या क्रिस्तविरोधच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार कोण कोण क्रिस्तवृजच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार कोण कोण लक्ष द्या दोन ग्रुप लोक इथं राहणार ख्रिस्तवरोजच्या कालामध्ये कोण कोण नंबर वन जे लोक येसूला कानात ऐकूनही विश्वास ठेवत नाही ते आता येसू बरोबर स्वर्गाला जाणार नाही इथेच राहणार बरोबर आहे ना बरोबर आहे ना ते पहिला ग्रुप क्रिस्त कालामध्ये पृथ्वीवर राहणार दुसरा ग्रुप कोण आहे क्रिस्त कालामध्ये पृथ्वीवर राहणार दुसरा ग्रुप कोण आहे लक्ष द्या आता बघा तुम्ही येशूवर विश्वास ठेवलेला आहे बरोबर आहे ना बर तुमच्या बाबतीत माझ्या आहे बरोबर आहे ना ओके तुम्ही रविवार रविवार चर्चला येत आहे देवाला दान देत आहे केडेपाड्याला जाऊन लोकांना येसूचं सुवार्ता सांगत आहे पण काय झालं येसू येताना एक सिनेमा बघून बसले काय झालं येशू सोडून येसू सोडून काय हो भरपूर लोकांचं तोंड लहान झालं <laughs> म्हणजे काय तुमच्या मनामध्ये का विचार आहे काय विचार काय हो पास्टर सिनेमा बघणे पापा आहे काय येसू सोडून जाणार काय लक्षात या कितीतरी लोक आहे मंडलीमध्ये चर्चमध्ये ज्यावेळी येसूवर विश्वास ठेवले होते येशूसाठी पवित्र राहिले होते स्ट्रॉंग राहिलं होते चर्च चर्च सोडत नाही पण काय झालं वर्ष जाता जाता महिना जाता जाता सिनेमामध्ये पडून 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 चर्च पण सोडलं येशूला पण सोडले असं लोक आहे की नाही आहे की नाही जागृत राहा काही लोक आता म्हणणार मनामध्ये नाही ना हो पास्टर आम्ही काय सिनेमा काही बघणार नाही हो फक्त फक्त बघा फक्त सिरियल बघणार हो ऐका सिनेमापेक्षा सिरियल लई वाईट झाले तुम्हाला माहिती आहे काय हा सगळं काही उघडकीस हा अजून मी तुम्हाला सांगतो सिनेमा तीन तासात तुम्हाला सोडून जाईल पण सिरियल तीन महिना झालं तर तुम्हाला जागृत राहा अजून तुम्हाला मी सांगतो इंटरनेट देवाला न आवडणार गोष्टी बघायच्या बसायच्या बोलायच्या सेलफोन सेलफोन मध्ये देवाला न आवडणार कार्य बघायचं बसायचं बोलायचं कदाचित त्यावेळी येसू आला तुम्हाला सोडून गेला लक्ष द्या देवाच्या लेकरांनो लक्ष द्या कदाचित आता येणार येसू बरोबर तुम्ही स्वर्गाला गेलेले नाही सिनेमा सिरियल इंटरनेट सेलफोन वाईट वाईट कार्य बघायचं बसायचं बोलायचं दारू तंबाख बीडी सिगरेट व्यभ्याचार काय पण पासू पापा द्या पापामध्ये पडून जर तुम्ही देवाचे लेकरे आता येणार येसू बरोबर स्वर्गाला गेलेले नाही आणि क्रिस्तगुरुच्या कालामध्ये राहिलं तुमच्या संपूर्ण ख्रिस्ती जीवन वेस्ट झालं तुम्ही येशूवर विश्वास ठेवले वेस्ट तुमच्या बाबतीस व्यर्थ झालं तुम्ही रविवार रविवार चर्चला येतो ते व्यर्थ झालं जर तुम्ही लोक आता येणार येशू बरोबर स्वर्गाला जाणार नाही सिनेमा सिरियल इंटरनेट सेलफोन दारू तंबाख बीडी सिगरेट व्यभाचार असं पापामध्ये बडून येसू बरोबर स्वर्गाला न जाता क्रिस्त गुरुच्या कालामध्ये राहिलं तुम्ही येसूवर विश्वास ठेवलं व्यर्थ झालं तुमच्या बाबतीस व्यर्थ झालं रविवार रविवार तुम्ही, तुम्ही चर्चाला येत होते व्यर्थ झालं तुम्ही देवाला दान देत होते व्यर्थ झालं लोकांना तुम्ही येसूच्या माही सांगितलं होते व्यर्थ तुमचं संपूर्ण क्रिस्ती जीवन व्यर्थ झालं जर तुम्ही इतर राहिलं तर जागृत राहा क्रिस्तगुरूच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणारा दुसरा ग्रुप कोण आहे येसू येताना मागे गेलेल्या विश्वासी लोक काय पण पाप असू द्या सिनेमा सिरियल इंटरनेट सेलफोन दारू तंबाख बीडी सिगरेट काय पण व येसू येताना काहीतरी बघत बसले विश्वास लोक येसू सोडून केला तेच लोक दुसरा ग्रुप इथं राहणार पहिला ग्रुप कोण आहे क्रिस्तगुरोच्या कालामध्ये राहणारा पहिला ग्रुप कोण आहे येसूला कानात ऐकून ऐकूनही जे विश्वास ठेवत नाही ते येसू बरोबर स्वर्गाला जाणार नाही इथंच राहणार क्रिस्तवरच्या कालामध्ये बरोबर आहे ना बरोबर आहे ना दुसरा ग्रुप कोण आहे दुसरा ग्रुप कोण आहे येसू येताना मागे गेलेल्या विश्वास लोक ह्या दोन्ही ग्रुप इथेच राहणार क्रिस्तरच्या काळामध्ये ह्या दोन कालामध्ये राहणार दोन ग्रुप कोण आहे नंबर वन कोण आहे येसूला कानात ऐकून घे विश्वास ठेवीत नाही इथेच राहणार दुसरा ग्रुप कोण आहे येसू येताना मागे गेलेल्या विश्वास लोक ह्या दोन्ही ग्रुप इथेच राहणार बरं हो पास्टर असं काय होणार आहे व क्रिस्त कालामध्ये पृथ्वीवर काय होणार आहे लक्षात घ्या जे लोक आता येणार हे सुबरोबर स्वर्गाला जाणार नाही सिनेमा सिरियल इंटरनेट सेलफोन दार तंबाखू बीडी सिगरेट व्यपचार अस पडून, येसु बरोबर स्वर्गाला न जाता ख्रिस्त गुरुच्या कालामध्ये पृथ्वीवर राहणार त्या लोकावर येशू स्वतः स्वर्गातून एकवीस पीडा पाठवणार आहे किती एक वीश. एक वीश पीडा पाठवणार आहे एकवीस पिढा एक दे पीडा देवाच वचन तीन विभाग करीता है कस का तीन विभाग इत लिखे है बगा बगापरत सात सिक्क पीडा वर ती है एक दोन तीन चार पांच सात सह सात सिक्क सिक्क पीडा दुसर काी है सात सत्या पीडा एक दोन तीन चार पांच सहा सात सात करना ची पीडा तीसरा सात वाटें पीडा एक दोन तीन चार पाच सहा सात सात सा, सा, वाट्यांची पीडा सात सा, सिक्क्यांची पीडा सात सा, करण्यांची पीडा सात वाट्यांची पीडा सा, सात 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 टोटल किती झालं किती झालं एकवीस पिढा येसू पाठवणार कुणावर जे लोक आता येणार येसू स्वर्गाला जाणार नाही क्रिसू कालामध्ये पृथ्वीवर राहणार त्या लोकावर येसू स्वतः स्वर्गातून एकवीस पीड़ा पाठवणार एकवीस पिडा देवाचा वचन दोन विभाग करीत आहे कस का एकवीस पिढा देवाचं वचन दोन विभाग करीत आहे पहिला साडेतीन वर्ष दुसरा साडेतीन वर्ष पहिला साडेतीन वर्षामध्ये काय काय होणार दुसरा साडेतीन वर्षामध्ये काय काय होणार लक्ष द्या सात सिक्क्यांची पीडा सात कारणांची पीडा दोन्ही मिळून पहिला साडेतीन वर्ष पहिल्या साडेतीन वर्षामध्ये काय काय होणार सांगा सात सिक्क्यांची पिढा आणि सात कर्ण्यांची पिडा दोन्ही मिळून पहिला साडेतीन वर्ष आणि पहिला साडेतीन वर्षाला देवाचे वचन म्हणत आहे उपद्रव काल फक्त सात वाट्यांची पिडा मात्र दुसरा साडेतीन वर्ष आणि दुसरा साडेतीन वर्षाला देवाचे वचन म्हणत आहे महा उपद्रव काल पहिला साडेतीन वर्ष काय आहे उपद्रव काल दुसरा साडेतीन वर्ष काल बर आता येसू आला तुम्ही मी कस काय स्वर्गाला जाणार आणि क्रिस्त उच काल पूर्तीवर सुरू होणार कधी आता येसू आला तर आपण कस काय स्वर्गाला जाणार ते आता आपण बघणार आहे पहिला तर सनिक्रास अध्याय चार तेरा, तेरा ते अठरा आत्ता येसू आला तर आपण कस काय स्वर्गाला जाणार आणि क्रिसल पृथ्वीवर सुरू होणार कधी कस काय आपण बघूया पुढे वाचा वाचा बंधुजन हो बंधुजन हो झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही अजान नसावे अशी आमची इच्छा आहे ऐका यासाठी बंधुजन हो जोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही अज्ञान नसावे अशी आमची इच्छा आहे जोपी गेलेले लो लोक म्हणजे कोण आहे मेलेले लोक त्याच्या वरी असलेले हेडलाईन वाचा सिस्टर हेडलाईन वाचा मेलेल्या ख्रिस्त शिष्याबद्दल समाधान मेलेल्या क्रिस्त शिष्याबद्दल समाधान कुणा कुणाविषयी मेलेल्या ख्रिस्त शिष्याबद्दल आता परत वाचा बंधुजन हो बंधुजन हो बंधुजन हो झोपी गेल्या लोकांविषयी तुम्ही अजान नसावे अशी आमची इच्छा आहे लक्ष द्या यासाठी या, मी बोलतो बंधुतो नहो झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही अज्ञान नसावे अशी आमची इच्छा आहे यासाठी की ज्यांना अशाच आश, नाही ज्यांना आशाच नाही अशा बाकीच्या बाकीच्या लोकांसारखे तुम्ही खेद करू नये ज्यांना आशा नाही असं बाकीच्या लोकांसारखे के तुम्ही खेद करू नये ऐका बाकीचे लोक म्हणजे कोण ज्याने विश्वास ठेवले नाही असं लोक बरोबर आहे ना ऐका ज्यांना आशा नाही असं बाकीच्या लोकांसारखे के तुम्ही खेद करू नये लक्ष द्या आता बघा बाकीच्या लोक म्हणजे इतर लोक इतर लोकांच्या घरी कोणीतरी मेलं ते भरपूर रडतात माती घेणार डोक्यात घालणार उरबडवून घेणार भरपूर रडतात कशाला भरपूर रडणार ते लोकांना आशा नाही काय आशा नाही मला सोडून गेलेल्या माझ्या नवरा असू द्या पत्नी असू द्या लेकरे असू द्या आई वडील असू द्या कोणी असू द्या ही माझ्या घरच्या लोकांना मला सोडून गेलेली आहे माझ्या घरच्या लोकांना अजून थोडाश दिवसामध्ये त्यांच्या तोंड मी देवाच्या राजामध्ये बघतो त्यांच्या बरोबर मी बोलतो हे आशा बाकी लोकांना नाही तुम्हाला आहे तुम्हाला आहे म्हणून वचन सांगत आहे इतर लोकांच्या घरी कोणीतरी मेले जस ते लोक रडतात तुम्ही तसं रडू नका तुमच्या घरी कोणीतरी ईश्वर विश्वास ठेवून मेले का रडा नको म्हटलेले नाही रडा पण इतर लोकांसारखे रडू नका तुम्ही कसं रडायला पाहिजे एक आशाने रडा काय आशा मला सोडून गेलेल्या ह्या माझ्या करच्या व्यक्तीला अजून तोडाच्या दिवसामध्ये त्यांच्या तोंड मी देवाच्या राजामध्ये बघतो त्यांच्या बरोबर मी बोलतो आशाने रडा आशाने रडा तेच प्रभूच्या वचन आहे पुढे वाच आ कारण येशू मरण पाव कारण येशू मरण पावला पुन्हा उठला असा जर आपला विश्वास आहे असा <guy> जर आपला विश्वास आहे तर त्याप्रमाणे येशूद्वारे जे झोपी गेले आहे त्याप्रमाणे त्यांना देव त्याप्रमाणे त्या येशूच्या द्वारे जे झोपी गेलेले आहे ऐका आता येसू येताना येशूवर विश्वास ठेवले लोक मात्र उठणार बाकी लोक उठणार नाही बाकी लोक कधी उठणार शेवटच्या न्यायाच्या काले उठणार समजलं काय आता येसू येताना क्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिला उठणार नेक्स्ट सेकंड क्रिस्तामध्ये जिवंत असणार तुमच्या माझं रूप बदलणार उठलेले लोक बदललेले आपण सगळे एकत्र ये येसू बरोबर स्वर्गाला जाणार समजेल काय ओके आत्ता येसू आला क्रिस्तामध्ये मेले लोक पहिला उठणार पुढे वाचा हा त्यांना देव त्यांच्या बरोबर अनिल प्रभूच्या वचनावरून ऐका प्रभूच्या प्रभूच्या वचनावरून आम्ही हे तुम्हाला सांगतो आम्ही हे तुम्हाला सांगतो की प्रभूचे येणे होईपर्यंत जे आपण प्रभूचे येणे होईपर्यंत हा जे आपण जिवंत असे उरू जे आपण जिवंत असे उरू आपण आपण म्हणजे कोण रस्त्यामध्ये जाणार येणार नाही आपण म्हणजे कोण विश्वासलो आता येसू येताना जे आपण प्रभू मध्ये राहणार आपण ते आपण झोपी गेलेल्यांच्या आघाडी जाणारच नाही झोपी गेलेल्या लोकांच्या आघाडी जाणार नाही पुढे वाचा कारण कारण आज्ञाध्वनी कारण आज्ञाध्वनी वाणी अध्य प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल प्रभू येशू स्वतः स्वर्गातून उतरेल आणि ख्रिस्तामध्ये जी मेलेले आहे आ, आता येसू येताना क्रिस्तामध्ये जे मेलेले ले, आहे ते पहिल्याने उठवते पहिल्याने उठतील క్రిస్ మధ్య లో పైలా ఉంట ఉంట అంతేసూ క్రిస్ మేలే పైలా ఉంటే ఉంటలే నెక్స్ట్ సెకండ్ జీవంత ఉంట రూప బా క్రిస్ మధ్య మేల లోక పైలా ఉంటారు नेक्स्ट सेकंड जिवंत असणार आपले रूप बदलणार आपले रूप आपण आपण म्हणजे आपण म्हणजे रस्त्यामध्ये जाणार येणार नाही आपण म्हणजे विश्वासी लोक आपले रूप बदलणार आता येसू येताना ख्रिस्तामध्ये मेले लोक पहिला उठणार नेक्स्ट सेकंड आपल्या रूप बदलणार बदलून आता येसू येताना ख्रिस्तामध्ये मेले लोक उठले नेक्स्ट सेकंड आपल्या रूप बदलणार बदलून त्यांच्या बरोबर वाचा त्यांच्या बरोबर त्यांच्या उठलेले लोका बरोबर प्रभूला सामोरे होण्यासाठी ते पर्यंत भिवू नका आणि क्लिअर वाचा आणि उठले क्रिस्तामध्ये मेले लोक उठल्यानंतर जिवंत असणारा आपल्या रूप बदलणार बदलून उठले लोक बरोबर प्रभूला सामोरे होण्यासाठी मेघारुढ असे अंतरात घेतले जाऊ मेघारूढ असे अंतरालात घेतले जाऊ आणि आ, तसे आणि तसेच सदा सर्व प्रभू जवळ राहू सदा सर्वदा प्रभू जवळ राहू हालेलुया आता येसू येणार आता येसू येताना ख्रिस्तामध्ये मेलेले लोक पहिला उठणार नेक्स्ट सेकंड आपले रूप बदलणार उठलेले लोक बदललेले आपण सगळं एकत्र येशू बरोबर येशू बरोबर स्वर्गाला जाणार आणि तसच सदा सर्वदा कुठं राहणार कुठं राहणार कुठं राहणार प्रभूजवळ स्वर्गामध्ये राहणार पण स्वर्गामध्ये म्हणून लिहिलेले नाही प्रभू झवल राहू स्वर्गामध्येच राहणार पण बायबलमध्ये लिहिलेले आहे प्रभू झवल राहू कशाला स्वर्गामध्ये म्हणून लिहिलेलं आहे लिहिलेले नाही स्वर्गामध्ये राहणार पण सदा सर्वदा स्वर्गामध्ये राहणार नाही फक्त सात वर्ष राहणार सात वर्ष आपण स्वर्गामध्ये असताना पृथ्वीवर कुणाचे राज्य होणार पृथ्वीवर कुणाचे राज्य होणार कुणाचे राज्य होणार क्रिस्तवचे काल होणार आपण स्वर्गामध्ये सात वर्ष असताना पृथ्वीवर क्रिस्तवरोज राज्य होणार आणि क्रिस्त काल पृथ्वीवर संपवताना जे तुम्ही आणि मी येसू बरोबर स्वर्गामध्ये आहे आपण परत स्वर्गातून उतरणार पृथ्वीवर कसासाठी कशासाठी एक हजार वर्ष राज्य करण्यासाठी एकदा येसू बरोबर स्वर्गातून उतरलं काय आपण पृथ्वीवर ते एका हजार वर्ष राज्य झाल्यानंतर नवे आकाश नवे पृथ्वी नवे एरुसलेम करून इकडेच प्रभू आपल्याला ते